परदेशातून कांद्याला मोठी मागणी. करोना काळात 2 वर्षे वाया गेले. त्यानंतर गारपीट, अवकाळी पावसाने उन्हाळी कांद्याचे व शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यातून काही शेतकरी वाचले, त्यांना निर्यात बंदीचा फटका बसला. कांद्याचे भाव वाढत असताना अचानक कांदा निर्यात बंदी केल्याने शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. सध्या नवीन कांदा गुजरात, राजस्थान आदी राज्यात मोठ्या प्रमाणात बाजार समितीत दाखल होत आहे. दुसरीकडे भारतीय कांद्याला बांगलादेश, मलेशिया, संयुक्त अरब अमिरात आदी देशातून मोठी मागणी आहे. देशाच्या कांद्याच्या एकूण गरजेपैकी सुमारे 40 ते 50% कांदा एकटे महाराष्ट्र राज्य अनेक देशाला पुरवते. मोठ्या प्रमाणावर कांदा उपलब्ध असून तरीही निर्यात बंदी केल्यामुळे कांद्याला केलेले खर्च पण वसूल होत नाही. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. सरकारने कांदा निर्यात बंदी लवकर उठवावी अशी मागणी जोर धरत आहे.
माझं नाव किरण होन, मी कांदा उत्पादक शेतकरी. आमची कांद्याची निर्यात बंदी झाल्यामुळं आम्हाला मोठं नुकसान झालेलं आहे. सरकारने याच्यात निर्यात बंदी उठवायला पाहिजे आणि शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट केलं पाहिजे. सरकारचं धोरण होतं का शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचं, दुप्पटच्या ऐवजी निम्म्याने घटलं, तर हे कांद्यावर असा काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे. सरकार एकाने की कांद्याची निर्यात बंदी लावते किंवा निर्यात शुल्क वाढवते, आमच्या तोंडातला घास हिसकावला जातो. तर शेतकऱ्यांनी याच्यावर एक कांद्यावर काहीतरी असं काहीतरी धोरण केलं पाहिजे का याच्यात हस्तक्षेप करता नाही आला पाहिजे कांद्याच्या बाबतीत. समजा इतर काही दुसरे व्यवसाय यांच्यात हस्तक्षेप होतो का, तसं शेतकऱ्याचा असा हस्तक्षेप करायला नाही पाहिजे. शेतकऱ्याच्या याच्यात कोंडी होऊ राहिली, शेतकऱ्याचं मरण याच्यात. आणि कांद्यावर काहीतरी एक ठोस निर्णय घेऊन निर्यात बंदी उठवली पाहिजे आणि शेतकऱ्याला 2 रुपये भेटले पाहिजे, हे माझं असं सहमत.